स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मित्रांनो अ, देवघर मावळ या सेकंदाच्या घाटासाठी एक नामवंत बैल आलाय अ, बोलूया मालकाशी अ, अ, शेठ नमस्कार अ, नाव सांगा तुमचं
प्रजोत भगत प्रजोत भगत
अ, कुठला बैल?
नौपाडा पनवेल.
नौपाडा पनवेल. अ, नाव काय बैलाचं बैलाचं नाव काय?
साजन
साजन. अ, सेकंदाच्या घाटावर पहिल्यांदाच का?
हो.
पहिल्यांदाच. अ, बिनजोडला धावतो.
हां.
अ, धन्यवाद दादा आजच्या अ, भैरवनाथ केसरी घाटासाठी हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो मुंबईवरनं आज अ, देवघर अ, भैरवनाथ केसरी या बैलगाडा शर्यत घाटासाठी अ, नामवंत बैल आले आहेत. त्यामध्ये अ, हा साजन. अ, दादा साजन कुणाबरोबर पळणार?
या वाजता सोबत पळाला हा बैल.
पळाला अच्छा धन्यवाद दादा.
पळाला.